या भारतामध्ये दोनच आरक्षण शाश्वत आहे, आर्टिकल 341, 342 म्हणजे SC आणि ST, बरोबर आहे, संविधानाने दिलेलं. पण त्याच्या अगोदर बाबासाहेबांनी कायद्यामध्ये एक अशी तरतूद करून ठेवली, 341, 342 नंतर 340 अगोदर घातलं. गोष्ट अशी आहे, मी आपल्याला सांगू इच्छितो की 50% कॅप ही संविधानात नाही आहे. तो एक निकाल आहे 1991 साली आलेला की कायद्याचा अभ्यास कोणीच केलेला नाही आहे. फक्त उठायचे, घोषणा द्यायच्या, रस्त्यावर उतरायचं. पण मग कायद्याचं काय? मला सांगा, या देशात एक संविधान आहे, त्याला अनुसरून कायदे, त्याच्या बाहेर जाऊन काही करता येईल का आपल्याला? शक्य आहे का? त्यांना अधिकार आहे का? किती दिवस आपण भांडणार आहे? सगळ्यात मोठी गोष्ट, या सगळ्याचं जे मर्म आहे हे कशामध्ये आहे? कशामध्ये आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये आहे. पण भारतीय राज्यघटना कोणी वाचण्याचा प्रयत्न केला का? भारतीय राज्यघटनेचा कोणी अभ्यास केला का? आतापर्यंत जे आरक्षण मिळाले, या भारतामध्ये दोनच आरक्षण शाश्वत आहे, आर्टिकल 341, 342 म्हणजे SC आणि ST, बरोबर आहे, संविधानाने दिलेलं. पण त्याच्या अगोदर बाबासाहेबांनी कायद्यामध्ये एक अशी तरतूद करून ठेवली, 341, 342 नंतर 340 अगोदर घातलं त्याच्यामध्ये, की बाबासाहेबांना एक त्या काळात लक्षात आलं होतं की या देशामध्ये असा सुद्धा एक वर्ग राहील की जो सोशली, एज्युकेशनली म्हणजे बॅकवर्ड असणार आहे, म्हणजे सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या जो मागास असणार आहे समाज, मग त्याच्यासाठी काहीतरी प्रोव्हिजन केलं पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये त्यांनी असं कलम घालून ठेवलं आणि त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं की जो समाज सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड आहे तो या आरक्षणास पात्र राहील. म्हणजे थोडक्यात आम्ही कसे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड आहोत याचा अभ्यास करायचा कोणी प्रयत्न केला नाही. ठीक आहे, काही कालांतराने आयोग नेमले गेले फडणवीस साहेबांच्या काळामध्ये, 16% आरक्षण दिलं गेलं, पण ते भविष्यात टिकलं नाही. का टिकलं नाही? सुप्रीम कोर्टामध्ये. आता त्या काळातलं सरकार वेगळं होतं, आम्हाला त्या राजकारणात पडायचं नाही, आम्हाला जायचं नाही. पण काय झालं माहिती आहे का, नंतर 16चं 13वर पण आलं, पण तिथं जी प्रबळ बाजू मांडायला पाहिजे होती राजकीय पक्षाच्या त्या त्या काळातले जे त्यांचे सॉलिसिटर जनरल असतील किंवा त्यांचे जे कायदेविषयक सल्लागार असतील त्या त्या सरकारातले, त्यांनी कुठेतरी वेळ काढून धरून मग आम्ही त्याच्यामध्ये काय केलं, आम्ही अभ्यास केला, आमच्या सगळ्या अभ्यासक सन्माननीय दत्ते पाटील असतील, केरे पाटील असतील, आम्ही महाराष्ट्राभर फिरलो, आम्ही हैदराबादपर्यंत गेलो. आम्ही आता हैदराबादच्या गॅजेटियरचा आता विषय खूप पुढे निघतोय, त्याच्यातून काय निघणार आहे? त्याच्यानंतर सातारा गॅजेटियरचा विषय निघतोय वारंवार, त्याच्यातून काय निघणार आहे? मग आम्हाला जे अपेक्षित आहे हे त्याच्यातून निघणार आहे असं आम्हाला तरी आज वाटत नाही, आम्ही जो अभ्यास केला आहे. मग आमचं म्हणणं असं आहे की आम्ही काय केलं, भारत देशामधल्या 110 वेगवेगळ्या केसेसचा आम्ही अभ्यास केला सन्मान्य दाते पाटील यांच्या अध्यक्षतेखाली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, मी आपल्याला सांगू इच्छितो की 50% कॅप ही संविधानात नाही आहे. तो एक निकाल आहे 1991 साली आलेला, कोणत्या इंदिरा साहनी खटल्यामध्ये तो निकाल आलेला आहे. आणि त्यांनी म्हणलं होतं की ह्या भारत देशामध्ये आरक्षणाला कुठेतरी मर्यादा असल्या पाहिजे, आरक्षणाची मर्यादा ही 50%च्या वर असता कामा नये. पण तो निकाल देत असताना तिथं असंही निरीक्षण त्यांनी नोंदवलं, सन्मान्य 9 न्यायाधीशाचं खंडपीठ होतं, म्हणजे घटनापीठ होतं, सॉरी, त्यांनी असंही म्हणलं होतं की ज्या राज्यामध्ये अपवादात्मक परिस्थिती निर्माण होत असेल आणि त्या राज्याला वाटलं की एखादी कम्युनिटीला आता बॅकवर्डमध्ये घालायचे आपल्याला ओबीसीमध्ये, तर तो त्या राज्य सरकारचा अधिकार आहे. पण 102व्या घटना दुरुस्तीनुसार तोही काढून घेतला, नंतर तो पुन्हा बहाल करण्यात आला. म्हणजे थोडक्यात मी तुम्हाला सांगतोय असं की कायद्याचा अभ्यास कोणीच केलेला नाही आहे, फक्त उठायचे, घोषणा द्यायच्या, रस्त्यावर उतरायचं. पण मग कायद्याचं काय? मला सांगा, या देशात एक संविधान आहे, त्याला अनुसरून कायदे, त्याच्या बाहेर जाऊन काही करता येईल का आपल्याला? शक्य आहे का? त्यांना अधिकार आहे का? म्हणजे कायद्याच्या त्या चौकटीमध्ये बसूनच आपल्याला फ्रेममध्ये बसूनच काम करावं लागणार आहे. मग आमचं मत तेच आहे आणि तीच मांडणी आम्ही ह्या ठिकाणी केलेली आहे. आणि आमचं म्हणणं तेच आहे की राज्यभरातल्या बांधवांना आणि ज्या काही इतर संघटना असतील, सन्माननीय जरांगे पाटील असतील, या सगळ्यांना सुद्धा आमचं म्हणणं आहे की त्यांची जी टीम असेल, लिगल टीम, सगळ्यांनी एका ठिकाणी बसा आणि आम्ही जो अभ्यास केलेला आहे तो तुम्ही एकदा तुमच्या डोळ्या खालून घाला, ऐका, तुमच्या लक्षात येईल की नेमकं घोडं कुठं पेंट खात आहे. आणि आमची हेच आवाहन वारंवार असणार आहे की कायद्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काहीही या देशामध्ये करता येणार नाही, मग महाराष्ट्रामध्ये तर अजिबातच नाही.
काही जण म्हणतायत की जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत हे बेकायदेशीर आहेत, बरोबर? याच्यावर तुमचं काय मत आहे आणि तुमच्या काय मागण्या आहेत?
सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट अशी आहे, सन्माननीय जरांगे पाटील आज आरक्षण मागताय. मग आरक्षण मागणं हे बेकायदेशीर कोण म्हणलं? मी तर म्हणतो सगळ्यात अगोदर निषेध मी त्या माणसाचा करील की ज्यांनी जरांगे पाटलाच्या मागण्या ह्या बेकायदेशीर असा म्हणला. या भारत देशामध्ये मागण्याचा अधिकार लोकशाही आहे आणि लोकशाही पद्धतीमध्ये सगळ्यांना मागण्याचा अधिकार आहे. तो कसा मागावा, काय मागावा, हा ज्याचा त्याचा विषय, अभ्यासाचा विषय असतो ना, ठीक आहे ना. एखादी गोष्ट इकडे खालीवर होऊ शकते ना, पण ध्येय काय आहे? अंतिम ध्येय एकच आहे की समाजाच्या पदरात काहीतरी पडायला पाहिजे, समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे, हेच अंतिम ध्येय घेऊन आम्ही चाललेलो आहे. मग त्याच्यामध्ये जरांगे पाटील असो किंवा आता आज एकत्र आलेल्या 42 संघटना असो, तर आम्हाला तर गेली 28 वर्ष झाले. 1996 साली आम्ही वडजे सरांसोबत काम करत होतो, त्यानंतर सन्माननीय अण्णासाहेब जावळे आले. पण आपल्याला माहीत नसेल की हा लढा जो सुरू झाला हा 1980 पासून सुरू झाला. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आपल्याला माहिती असेल, अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष, तिथून हा लढा सुरू झालेला आहे. म्हणजे किती दशकं गेली आज, जवळजवळ 4 ते 5 दशकं झालीत, पण सोल्युशन निघालं का? म्हणून आम्ही राज्य सरकारला सांगतोय, या आंदोलनाचं स्वरूपच ते. सन्माननीय केरे पाटील आमच्या इथं बसलेले आहेत उपोषणाला. आता सरकार असं ऐकत नाही तर आमचं सरकारला एकच सांगणं आहे, आम्ही जीव पिटाळून सांगतोय ना, तर रस्त्यावर उतरलो, केसेस अंगावर घेतल्या, फायदा काय, आउटपुट काय, काय झालंय? Waste of time, waste of money, waste of energy, या तीनच गोष्टी मराठा समाजाच्या बाबतीत घडल्या. मग आता तसं होऊ द्यायचं नाही. मग आम्ही त्याच्यामुळं लीगल पॉईंट्स घेऊन आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे आणि आमच्याकडे वेगवेगळे केस लॉज आहेत, त्याचा आम्ही अभ्यास केलेला आहे. सरकारने एकदा बसावं, सरकारच्या लीगल टीमने आमच्या संग बसावं, त्यांच्या सॉलिसिटर जनरल जे कोणी असतील त्यांनी आमच्यासमोर बसावं. निश्चितच या आरक्षणाचं सोल्युशन आमच्याकडे आहे, हे आम्ही छातीठोकपणे या ठिकाणी सांगतो.
मग सगळ्या सोयरीची जी मागणी आहे ती पूर्ण होऊ शकते का?
सगळ्या स्वराची अंमलबजावणी मला तरी वाटतं कायद्याच्या दृष्टिकोनातून होणं शक्य नाही आहे. जर झाली असती, मला एक सांगा, माझा साधा प्रश्न आपल्याला आहे की समजा एखाद्या पक्षाला एखाद्या राजकीय फायदा जर घ्यायचा असेल तर अशी मागणी सहज ते मान्य करून घेतील ना, पण त्यांच्याकडून मागणी मान्य होत नाही आहे. आश्वासन तर त्यांनी दिलं, पण मागणी होत नाही. याचा अर्थ काय झाला की ते ते कुठंतरी कायद्याला अनुसरून नाही आहे ना, म्हणून त्यांना करता येत नाही ना. तर ते करून आणि यांना राजकीय फायदा घेता आला असता. म्हणजे हे थोडक्यात असा विषय आहे की जो होऊ शकत नाही तो विषय राज्य सरकारने फक्त एक गुगली दिली आहे किंवा मग आपण काय त्याला ते लाडू द्यायचा प्रयत्न केला आहे, म्हणजे ते खाताही येत नाही आणि फेकताही येत नाही असा विषय झाला आहे. म्हणून राज्य सरकारने आता लिगल गोष्टीकडे वळायला पाहिजे आणि संविधानाला अनुसरून या आरक्षणात लक्ष घातलं पाहिजे. जे आमच्याकडे आहे ते सरकारनेही ऐकावं, आम्ही आमचं म्हणणं आहे, आणि निश्चितच याच्यामध्ये मार्ग निघाल्याशिवाय राहणार नाही.
सरकार तर म्हणतं आम्ही 10% आरक्षण दिलंय म्हणून.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, मी आत्ताच तुम्हाला उल्लेख केला घटनेच्या 340व्या कलमाचा. घटनेच्या 340व्या कलम कायसाठी आहे की त्या त्या राज्यातलं मागासलेपण सिद्ध करायचं. ते कसं सिद्ध करणार आहे, तर त्या ठिकाणी राज्य मागासवर्गीय आयोग नेमावा लागतो, बरोबर आहे. राज्य मागासवर्गीय आयोगाचा अध्यक्ष कोण असतो, तर त्याच्यामध्ये घटनेमध्ये अशी तरतूद केलेली आहे ते 340व्या कलमामध्ये की तो किमान हायकोर्टाचा निवृत्त म्हणजे उच्च न्यायालयाचा निवृत्त न्यायाधीश त्या राज्य मागासवर्गीय आयोगाचा अध्यक्ष असला पाहिजे होता, बरोबर आहे. मग तुम्ही म्हणाल की सुक्रे आणि शिंदे साहेब हे निवृत्त न्यायाधीश आहे, पण ती समिती नेमल्या गेली ना, आयोग नेमला का, आयोगाच्या वतीने दिलं का, त्याच्यानंतर ते विधिमंडळामध्ये नेलं का, जसं देवेंद्र फडणवीसनं 2018 साली केलं होतं, त्यांनी प्रॉपर कमिशन नेमलं होतं का, हायकोर्ट कमिशन, तसं कमिशन नेमलं का? म्हणजे हे काय झालं, जसं नारायण राणे समिती नेमली होती, ESBC दिलं होतं, तशी ही पण समितीच झाली ना. आणि समितीला घटनेने अधिकार दिलेले नाही, घटनेने अधिकार फक्त राज्य मागासवर्गीय आयोगाला दिलेले, हे लक्षात घ्या. म्हणून आम्ही म्हणतो की हे दिलेलं घटनाबाह्य आरक्षण आहे, 10% आरक्षणाची आम्हाला अजिबात गरज नाही आहे. ते सरकारने रिकॉल करावं आणि आमचं EWS आरक्षण जे गेलेलं आहे ते पुन्हा एकदा आम्हाला बहाल करावं आणि ते ऐच्छिक ठेवावं, ही आमची स्पष्ट मागणी या ठिकाणी आहे.